सरसों का साग आणि मक्के की रोटी हे नाव घेतलं की आपल्याला आठवतो तो म्हणजे ढाबा. तर आज आपण बघणार आहोत अगदी ढाब्यावर मिळते त्या पद्धतीने मोहरीच्या पानांची गरगटी भाजी आणि त्यासोबत खाण्यासाठी बघणार आहोत खमंग खरपूस आणि भरपूर लोणी असलेली मक्याची भाकरी. ती सुद्धा भाकरी बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. यामुळे तुमची भाकर तुटणार नाही, कोरडी पडणार नाही आणि खाताना सुद्धा कचकच अजिबात लागणार नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सर्वप्रथम आपण मोहरीच्या पानांची गरगटी भाजी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी मोहरीची पाने घेतली आहेत, साधारण एक मोठी जुडी घेतलेली पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कोरडी करून घ्यायची आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने छान बारीक चिरून घ्यायची आहे. इथे या पद्धतीने ही सर्व भाजी मी व्यवस्थित चिरून घेतली. आता ही भाजी आपण सुटसुटी करून घेणार आहोत आणि ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कुकर घेतलेला आहे. सुरुवातीला आपण जी मोहरीची भाजी चिरून घेतली ती घालणार आहोत कुकरमध्ये. सध्या हा कुकर बऱ्यापैकी भरलेला दिसतोय, पण तरीही काहीच हरकत नाही, कारण भाज्या शिजल्यानंतर खूप कमी होतात. आता यामध्ये घालायची आहे अर्धी जुडी पालकची आणि जेवढा पालक आहे त्याच्याही अर्ध इथे मी मेथीची जुडी घेतलेली आहे. मेथीसोबतच तुम्ही यामध्ये अर्धा मुळा आणि मुळ्याची पानेसुद्धा वापरू शकता, पण मी इथे मुळा नाही वापरलेला, मेथी वापरलेली आहे. याने सुद्धा भाजी चवीला खूप छान होते आणि रंगसुद्धा खूप सुरेख येतो. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा लालसर टोमॅटो, एक मोठ्या आकाराचा कांदा, तीन ते 4 हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या घालायच्या आहे आणि अर्धा ग्लास पाणी घालून कुकरचं झाकण लावून आता हा कुकर आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि लो हीटवर 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या. आता इथे हा कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता आपल्या भाज्या अगदी व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत आणि भाज्यांमध्ये थोडंसं पाणीसुद्धा आहे, म्हणजे आपल्या भाज्या जास्तसुद्धा शिजलेल्या नाही आहेत. नाहीतर मग भाज्या जास्त शिजल्या तर याने कुकर कोरडा पडतो आणि शक्यतोवर भाज्या जळूसुद्धा शकतात. तर आता इथे ह्या ज्या शिजलेल्या भाज्या आहेत त्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आणि या पद्धतीने मिक्सरला ही सर्व भाजी बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे या पद्धतीने हे गरगट बनून तयार आहे. आता याच पद्धतीने राहिलेली जी सर्व भाजी आहे ती मी मिक्सरला बारीक करून घेतली. आता इथे आपला हा भाजीसाठीचा बेस बनून तयार आहे. तर आता इथे फोडणीसाठी कढाई गरम करून घेतली. यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आणि त्यासोबतच 2 चमचे तूप वापरलेलं आहे. इथे तुपाऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता, पण तुपामुळे भाजीचा फ्लेवर खूप मस्त लागतो. तूप आणि तेल गरम झालं की यामध्ये 3 ते 4 लाल मिरच्या घालायच्या, सुक्या लाल मिरच्या, पाव चमचा जिरे घालायचे आणि अगदीच चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग छान तळलं गेलं की बारीक चिरून घेतलेला लसण आणि बारीक चिरून घेतलेलं अद्रक घालायचं आहे, ते सुद्धा 1-1 चमचा. आणि इथे आलं आणि जे लसूण आहे ते छान लालसर आणि खमंग होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत आणि हा कांदासुद्धा आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आता इथे कांदा छान लालसर परतून झाला. आता यामध्ये एक लहान आकाराचा टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो चांगला शिजेपर्यंत हा सुद्धा परतून घ्यायचा. आता इथे टोमॅटो शिजल्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे की जेणेकरून भाजीला रंग खूप सुरेख येईल. तसंही आपण भाजी शिजत असताना हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. मसाले छान तळून झाले की यामध्ये 2 चमचे मक्याचं पीठ घालायचं. या मोहरीच्या पानांच्या गरगट्या भाजीचं हेच सिक्रेट आहे की यामध्ये 2 चमचे मक्याचं पीठ आहे, त्यामुळे ही भाजी चवीला खूप मस्त लागते आणि भाजीला छान खमंगपणा सुद्धा येतो. मक्याचं पीठ भाजून झालं की यामध्ये आपण जी मोहरीची पाने मिक्सरला बारीक वाटून घेतली होती ती पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्ट या फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता इथे मक्याच्या पिठाऐवजी तुम्ही 2 चमचे बेसनसुद्धा वापरू शकता, पण बेसनसुद्धा चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर इथे या पद्धतीने ही भाजी आपली बनून तयार आहे. पण आता याला आणखी टेस्ट येण्यासाठी यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि साधारण 10 मिनिटे याच पद्धतीने ही भाजी पुन्हा शिजवून घेणार आहोत. तर आता इथे बरोबर 10 मिनिटे झाली आहेत. मध्ये मध्ये मी फक्त एकदा दोनदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं आणि पुन्हा झाकण ठेवून वाफवलं होतं. तर आता इथे 10 मिनिटांनंतर आपली ही भाजी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता या भाजीची चव आणखी वाढावी यासाठी आपण यामध्ये एक तडका करून घालणार आहोत. या तडक्यासाठी फक्त 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि उभा लांबट चिरून घातलेला लसण घालायचा आहे आणि हा लसण छान खमंग कुरकुरीत आणि लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसण छान कुरकुरीत झाला की यामध्ये 2 ते 3 लाल मिरच्या घालायच्या आणि हा असा चुरचुरीत तडका किंवा फोडणी या भाजीमध्ये घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खरं तर या भाजीला या तडक्यामुळेच खूप मस्त टेस्ट येते. तर आता ही जी आपण भाजी पाहिली, ही भाजी करण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे, कारण ही भाजी शिजण्यासाठी खरं तर खूप वेळसुद्धा खूप जास्त लागतो. पूर्वी काय व्हायचं, मोठमोठ्या हंड्यांमध्ये सगळ्या भाज्या मिक्स करायच्या आणि चुलीवर ठेवून द्यायचं, तेव्हा कुठे ही भाजी बनून तयार होत होती. तर आपली ही भाजी तयार आहे. भाजी साईडला ठेवूयात आणि इथे मक्याची भाकरी करायला घेऊयात. त्यासाठी इथे 1 कप मक्याचा पीठ घेतलेला आहे. मक्याच्या पिठाला बाइंडिंगपणा अजिबात नसतो किंवा लवचिकपणा अजिबात नसतो, त्यासाठी इथे अर्धा कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे पीठ भिजवण्यासाठी इथे आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, कारण मक्याच्या पिठाला लवचिकपणा नसल्यामुळे ही भाकरी थापताही येत नाही आणि जरी थापली किंवा थापून खूप सारे प्रयत्न करून भाकरी बनवली तर ती भाकरी काठाला सुद्धा उलते आणि भाजत असताना त्या भाकरीचे तुकडे सुद्धा पडतात. तर ते टाळण्यासाठी इथे कोमट पाण्याचा वापर करायचा आणि हे पीठ चांगलं असं हाताच्या मदतीने मळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त हे पीठ मळून घेतलं ना तेवढी ही भाकरी खूप छान पद्धतीने बनून तयार होते. तर इथे पाहू शकता हे मक्याचं पीठ खूप छान पद्धतीने भिजून झालेलं आहे आणि गव्हाच्या पिठामुळे काय होतं की याला लवचिकपणा छान येतो, त्यामुळे भाकरी लांबवता सुद्धा खूप छान येते आणि भाकरी भाजल्यानंतर सुद्धा छान अशी मऊसूद बनते, नाहीतर मग भाकरी खूप कडक बनतात.
तर आता इथे भाकरी थापण्यासाठी मी इथे खाली पॉलिथिन घेतलेलं आहे, यामुळे भाकरी बनवायला खूप सोपं पडतं. तुम्हाला सुद्धा भाकरी बनवणं अवघड होत असेल तर या पद्धतीने भाकरी एकदा नक्की बनवून पहा. नंतर कणकेचा गोळा त्या पॉलिथिनवर टाकला, कोरडं पीठ टाकलं, थोडंसं हाताने अगोदर पसरवून घेतलं आणि नंतर बेलनाच्या मदतीने आपण ज्या पद्धतीने पोळी लाटतो त्या पद्धतीने छान अशी पातळसर पोळी किंवा भाकरी बनवून घेतली. पॉलिथिन सहितच उचलायचं आहे आणि तसंच तव्यावर टाकायचं. वरचेवर पॉलिथिन काढून घ्यायचं आहे आणि भाकरी छान मीडियम ते लो हीटवर भाजून घ्यायची आहे. मात्र भाकरी भाजण्यासाठी तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आणि मगच भाकरी घालायची आहे. अगोदर भाकर तव्यावर छान पचवून घेतली की नंतर डायरेक्ट गॅसवर धरून सुद्धा भाजून घेऊ शकता. तर इथे या पद्धतीने ही भाकरी मी भाजवून घेतली. भाकरी भाजल्यानंतर या भाकरीला लोणी लावायला अजिबात विसरायचं नाहीये. तर इथे मी हे घरचं लोणी वापरलंय, तुम्ही याऐवजी बटरसुद्धा लावलं तरीही चालेल, त्यामुळे सुद्धा भाकर चवीला खूप छान लागते. तर आता इथे लोणी लावून झालं आणि आपली ही मक्याची भाकरी बनवून तयार आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या भाकऱ्यासुद्धा आपण बनवून घेणार आहोत. खरं तर मक्याची भाकरी करायला खूप अवघड आहे, कारण या पिठाला कुठेही लवचिकपणा नसतो, पण या पद्धतीने भाकरी नक्की बनवून पहा, नक्की जमेल. तर या पद्धतीने आपली ही सरसों का साग आणि मक्याच्या पिठाची भाकरी बनवून तयार आहे.